तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज आपण पाहणार आहोत बेसिक इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग म्हणजे आपला B X E subject main म्हणजे दोन हजार चोवीस पॅटर्न. तर चोवीस पॅटर्नमध्ये आताचे जे काही बॅकचे किंवा करंटचे पेपर झाले त्या सर्व पेपरचं ॲनालिसिस करून आपण प्रत्येक युनिटमध्ये पाच किंवा सहा मार्काचे सहा मार्काचे पाच क्वेश्चन काढलेले आहेत. तर हे पाच क्वेश्चन जर तुम्ही प्रिपेअर केले तर समजा एका युनिटचे आपण पाच क्वेश्चन प्रिपेअर केले तर आपलं ते युनिटच प्रिपेअर होणार आहेत. अशा पद्धतीनं आपण क्वेश्चन म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन डिझाईन केलेले आहेत. तर चला तर बघूया वन बाय वन युनिटनं कसे क्वेश्चन येतात ते. आणि जर तुम्ही यातले जरी तीन जरी युनिट जर प्रिपेअर केले म्हणजे एकूण पंधरा जरी क्वेश्चन प्रिपेअर केले तर बी एक्स हा विषय एकदम सोप्या पद्धतीनं तुमचा निघून जाईल. तर युनिट वनमध्ये जर बघायला गेलं तर जर पहिलाच क्वेश्चन आहे explain impact of electronics on society and industry, म्हणजे आपल्या इलेक्ट्रॉनिक्सवर सोस सोसायटीवर आणि इंडस्ट्रीवर इलेक्ट्रॉनिक्सचा कशा प्रकारे इम्पॅक्ट पडलेला आहे तर हे या क्वेश्चनमध्ये लिहायचं आहे. तर हा क्वेश्चन माझ्या माहितीप्रमाणे सांगतो तुम्हाला, आताचे जे काही दोन हजार चोवीस पॅटर्नचे जे काही क्वेश्चन पेपर झालेत तर या प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये हा तुम्हाला क्वेश्चन पाहायला मिळणार. आणि नेक्स्ट म्हणजे compare active and passive component, हे दोन जे क्वेश्चन आहेत त्या प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला पाहायला मिळाले असतील. वाटलं तर चेक करून बघा, माझ्या माहितीप्रमाणे सांगतो हे दोन्ही पण क्वेश्चन तुम्हाला पाहायला मिळतील. आणि नेक्स्ट बघा थर्ड क्वेश्चन आहे आपला explain construction and working of L E D, म्हणजे यामध्ये तुम्हाला कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग प्रिन्सिपल लिहायचं आहे कोणाचं, एल ई डीचं. तर फोर्थ क्वेश्चन आहे बघा explain operation of bridge rectifier, आणि खालच्या क्वेश्चनमध्ये आहे explain the operation of half rectifier. एकूण तीन रेक्टिफायर आहेत, एक म्हणजे हाफ वेव्ह रेक्टिफायर, एक म्हणजे ब्रिज रेक्टिफायर, एक म्हणजे फुल रेक्टिफायर. तर तुम्हाला सांगतो फुल वेव्ह रेक्टिफायर हे सहसा येऊ शकत नाही, तुम्हाला हाफ आणि ब्रिज रेक्टिफायर हे दोन्ही पण एकाच पेपरमध्ये येऊ शकतात आणि हे एकमेकाला ऑर येऊ शकतात. कसे येऊ शकतात? एकमेकाला ऑर येऊ शकतात. तर तुम्हाला हे दोन्ही पण प्रिपेअर करायचे आहेत. आणि लास्ट क्वेश्चन आपण बघत आहोत तो म्हणजे explain construction and working of P N junction diode आणि त्याची व्ही आय कॅरेक्टरिस्टिक. तर हे तुम्हाला युनिट वनमध्ये लिहायचं आहे. युनिट वन थोडं डिफिकल्ट आहे बाकीच्या युनिटपेक्षा, तरी युनिट वन प्रिपेअर केलं तर तुम्हाला आरामशीर मार्क पडून जातील. तर विद्यार्थी मित्रांनो युनिट टूमध्ये जर पाहायला गेलं तर पहिला क्वेश्चन आहे बघा, draw and explain characteristic of B J T common emitter configuration. Common emitter कॉन्फिगरेशनची जी काही आउटपुट कॅरेक्टरिस्टिक बी जे टीची जी काही आपली डायग्राम आहे ती तुम्हाला डायग्राम काढायची आहे. काय काढायची आहे? डायग्राम काढायची आहे. आणि indicate different operating region in it, म्हणजे त्याच्यातली ती तेच डायग्रामची लेबलिंग करायची आहे. म्हणजेच indicate different operating system unit, त्याच्यात काही असं काही आगाऊ लिहायचं नाही, त्याच्यात फक्त ते डायग्रामचं इंडिकेट करायचं आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला explain working of N channel E MOSFET. N channel E MOSFET हा क्वेश्चन तुम्हाला प्रत्येक पेपरमध्ये पाहायला भेटतो. म्हणजे हा क्वेश्चन आपण I am P म्हणून एकदम व्यवस्थित प्रिपेअर करू शकतो. आणि नेक्स्ट आहे आपला बघा draw and explain B J T as a switch. आणि फिफ्थ क्वेश्चनमध्ये बघा compare B J T as a MOSFET. हे दोन क्वेश्चन तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत, याचा तुम्हाला डिफरन्स पण विचारू शकतात. हे दोन क्वेश्चन तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत. आणि आपला चौथा क्वेश्चन बघा काय आहे, explain construction of B J T with respect to area of doping concentration, mention the type of B J T. म्हणजे बी जे टीचं जे काही सारांश आहे तर ह्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला पाहायला भेटतो. अशा प्रकारे युनिट टू एकदम सोपं आहे. हे पाच जरी क्वेश्चन प्रिपेअर केलं ना, समजा तुमचं युनिट टू प्रिपेअर झालेलं आहे एंड सेमसाठी. युनिट थ्रीमध्ये जर पाहायला गेलं तर युनिट थ्री म्हणजे बी एक्स सीचं आतापर्यंत सर्वात सोपं युनिट. जर तुम्ही आतापर्यंत बी एक्स सीचा जर अभ्यास केला नसेल तर ह्या युनिटपासून सुरू करा, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड होईल आणि पुढचे जे युनिट तुम्हाला सोपे जातील. तर या युनिटमध्ये बघा state and prove De Morgan's theorem. De Morgan's थेरममध्ये काय असते तुम्हाला माहिती आहे, ए इंटू बी या दोन्हीचा बार असते आणि हे इक्वल टू बार असते, ए इंटू बी असं काहीतरी असते बघा, मी पण काय व्यवस्थित बघितलं नाही अजून. तर हे डी मॉर्गन आहे. आणि नेक्स्ट आपला क्वेश्चन आहे implement full adder using logic gates with the truth table and write equation of sum and carry. तुम्हाला हाफ ॲडर माहीत असेल, हाफ ॲडर इतकं सोपं काहीच नाही की रे, हाफ ॲडर यायलाच पाहिजे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा explain draw block diagram and micro controller and micro processor. Micro कंट्रोलरची एक ब्लॉक डायग्राम आहे, मायक्रो प्रोसेसरची एक ब्लॉक डायग्राम आहे. जसं की आपण ड्रॉइंग करतो तशा डायग्राम आहेत. ही जर डायग्राम जर नुसती काढली तर तुम्हाला दोन मार्क आहेत आणि तिचं एक्सप्लेनेशन तुम्ही थोडंफार लिहिलं तर तुम्हाला चार किंवा पाच मार्क सहजच मिळून जातील. आणि फोर्थ क्वेश्चन आहे आपला write a logical equation and truth table of following logic gates with the I C number. जर तुम्ही जर इंजिनिअरिंगला आला आहात तर तुम्हाला हे माहीत असेल, not, and, or, XOR, NAND, nor हे आहेत आपले गेट्स, लॉजिकल गेट्स. हे या लॉजिकल गेट्सचा तुम्हाला ट्रूथ टेबल काढायचा आहे. फक्त इथं फक्त इंट्रोडक्शन आहे, याचं काही एक्सप्लेन लिहायचं नाही तुम्हाला, फक्त याचा ट्रूथ टेबल काढायचा आहे आणि लॉजिकल डायग्राम काढायची आहे. आणि आपला फिफ्थ क्वेश्चन आहे बघा Implement basic gates by using NAND gates and on why NAND or NOR gates using gates. म्हणजे याच्यामध्ये काय आहे, नॅन्ड आणि नॉर गेटचा यूज करून हे जे काही आपले वरले गेट्स आहेत हे बनवायचे आहेत. कोणाचा? नॅन्ड आणि नॉरचा. तुम्ही म्हणसान असं कसं, हे युनिव्हर्सल गेट आहेत, हे म्हणजे कुठं पण चालतात, ह्या गेटचा यूज करून आपण हे गेट बनवायचे आहेत. तर हे एवढे जर क्वेश्चन जर तुम्ही केले तर तुमचा फाय पाच तिसरं युनिट आपलं एकदम ओकेमध्ये प्रिपेअर होणार आहे. आणि इथून सुरुवात करा, मेन म्हणजे काय करा, इथूनच सुरुवात करा. जर तुम्ही पाहायला गेलं तर तुम्ही सर्व तुम्हाला ब्लॉक डायग्राम दिसणार आहे. जर युनिट फोरमध्ये जर नुसते तुम्ही ब्लॉक डायग्राम जरी ड्रॉ करून पाठ केले तर तुम्हाला मार्क मिळणार आहेत. ब्लॉक डायग्राम आणि त्याच्या खालचं थोडं डिस्क्रिप्शन लिहायचं. तर चला क्वेश्चन बघू काय आहेत. Explain block diagram of digital multimeter. हा क्वेश्चन दरवेळेस येतो. कोणता? Digital multimeter, D M M. आणि नेक्स्ट आपला क्वेश्चन आहे बघा, Explain the working function of generator with neat block diagram. आलं का परत ब्लॉक डायग्राम. या युनिटमध्ये फक्त तुम्हाला ब्लॉक डायग्राम करायचे आहेत, त्याच्या खालचं थोडं डिस्क्रिप्शन लिहायचं आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, Draw and explain block diagram of digital storage oscilloscope. ह्याची बी ब्लॉक डायग्रामच आहे. खालच्या बी क्वेश्चनमध्ये बघा, Draw and explain block diagram of operational amplifier. म्हणजे एकूण चार ब्लॉक डायग्राम आहेत. ह्या चार ब्लॉक डायग्राम आणि त्याच्या खालचं डिस्क्रिप्शन फक्त पाठ करा. ह्या युनिट इतकं सोपं युनिटच नाही मित्रांनो. आणि एक पाचवा क्वेश्चन आहे बघा, Explain inverting operational amplifier derivation and output waveform. हे तुम्हाला एक क्वेश्चन ह्या युनिटमध्ये प्रिपेअर करायचं आहे आणि बाकीचे तर ब्लॉक डायग्राम आहेत. तर युनिट फोर अशा प्रकारे तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, युनिट फाईव्हमध्ये जर बघायला गेलं तर तुम्हाला हा क्वेश्चन पाहायला मिळेल, Draw I E E electromagnetic frequency spectrum. म्हणजे जे नाही का असा स्पेक्ट्रम आहे बघा, असा स्पेक्ट्रम असतो, इकडून काहीतरी असतंय आणि इकडून काहीतरी असतंय. ही हा क्वेश्चनची ती डायग्राम आहे, तुम्हाला पाठच करायची आहे म्हणजे. आणि नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, Draw construction of L V D T and explain its operation, write and advantages and disadvantages and application. हा एक क्वेश्चन प्रिपेअर करायचा आहे तुम्हाला. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, Draw the block diagram of communication system, explain each block in details. म्हणजे ब्लॉक डायग्राम जर आली तर तिचा प्रत्येक ब्लॉक तुम्हाला डिटेल्समध्ये एक्सप्लेन करायचा आहे. तुम्ही जर या युनिट या पेपरमध्ये जर नुसत्या ब्लॉक डायग्राम जरी प्रिपेअर केलं ना तर तुमचे दहा मार्क कुठं जाणार नाहीत बघा. त्याच्या खाल्ला बी क्वेश्चन बघा, Explain block diagram of G S M architecture. G S M आर्किटेक्चरची पण ब्लॉक डायग्राम आणि त्याचं एक्सप्लेनेशन काय आहे. आणि Draw block diagram of I O T based data acquisition automation system. समजा ब्लॉक डायग्राम आहेत, ब्लॉक डायग्रामच का सांगताय तर इलेक्ट्रॉनिक्स असा सब्जेक्ट आहे की ब्लॉक डायग्रामनंच आपल्याला शिकवल्या जाते आणि तुम्ही ब्लॉक डायग्रामवर फुल्ली फोकस करा. आतापर्यंत जे काही क्वेश्चन पेपर झाले त्यामध्ये बघा तुम्ही ब्लॉक डायग्राम तुम्हाला पाहायला मिळतीलच. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा तुम्ही तिसरे युनिट प्रिपेअर करा, मग नंतर चौथं करा आणि मग पहिल्याला जा. पहिले युनिट अवघड आहे, जर अवघड युनिटच आधी केलं आणि जर तेच जर नाही जमलं, कॉन्फिडन्स हा लो होत जातो आणि तुम्हाला काहीच म्हणजे सुचतच नाही काय करावं आणि काय नाही. तर तुम्ही पहिल्यांदा तिसरं युनिट करा, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि नंतर चौथं आणि नंतर करा पहिले युनिट. तर असे तीन युनिट आणि प्रिपेअर जरी केले तरी तुमचा पेपर आरामशीर निघून जाईल. असं समजू नका की या विषयाला एम सी क्यू नाही आता, आता हे पेपर कसा काढायचा. तर हा पेपर एकदम अगदी सोप्या पद्धतीने काढू शकता. तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.